छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समिती नियोजित यांच्या वतीने 351वा छत्रपती शिवाजी महाराज यांचा दुसरा शाक्यपंथी राज्याभिषेक सोहळा दादर येथील आंबेडकर भवन येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे सभा अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर हे होते, तर प्रमुख पाहुणे उत्तम बापू कामठे, पुणे जिल्हा अध्यक्ष संभाजी ब्रिगेड होते. युवा व्याख्याते रोशन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन साहित्यिक आनंद मस्के यांनी केले.
जून 1624 रोजी 350वा राज्याभिषेक म्हणून साजरा झाला आणि 6 जून 1624 रोजी, 2024 रोजी दुसरा राज्याभिषेक साजरा झाला. म्हणजे शिवाजी महाराजांचा यावर्षी दोन वेळा राज्याभिषेक झालेला आहे. मग शिवाजी महाराजांचा दोन वेळा 6 जूनचा राज्याभिषेक तिथीप्रमाणे, तारखेप्रमाणे होतो. तर मग शिवाजी महाराजांचा 24 सप्टेंबर 1674चा राज्याभिषेक भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, आपण का साजरा करत नाही? तो साजरा झाला पाहिजे म्हणून खऱ्या अर्थाने ही समिती आमच्या सीमाताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली आणि याला लगेच आम्ही प्रस्ताव मान्य टाकल्यानंतर आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांनी याचं सभाध्यक्ष स्थान स्वीकारायचं मान्य केलं आणि हा विषय सर्वांच्या समोर गेला पाहिजे. शाक्त पंथ म्हणजे काय आहे? शाक्त पंथ राज्याभिषेक सुरू करणं म्हणजे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलं दोन पुढे जाऊन संभाजी राजांनी जी क्रांती केलेली आहे आणि त्या क्रांतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये परिवर्तित केलेले, ही शृंखला आपल्यासमोर मांडण्यासाठी पुढचे वक्ते आदरणीय प्रबुद्ध साठे यांना मी विनंती करतो, आपण हा विषय फार शांततेने ऐकायचा आहे, गांभीर्याने ऐकायचा आहे, कारण इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा चळवळीचा कार्यकर्ता आहे. इथून आपल्याला हा कार्यक्रम सुरू करायचा आहे, म्हणून ह्या कार्यक्रमाचं गांभीर्य समजून घ्या, वक्त्यांना आपण चांगल्या प्रकारे साथ द्या, एवढीच मी विनंती करतो. आणि पुढील वक्ते आदरणीय प्रबुद्ध साठे यांना.
9ला 10 मिनिटं कमी आहे आणि चांगलं चाललं असताना मी हस्तक्षेप केला. आणि माझ्या आयुष्यातील 30 वर्षाच्या आयुष्यामध्ये आज पहिल्यांदाच श्रोता म्हणून ऐकण्याची संधी मिळाली. खरं तर इथली वैदिक हिंदुत्वाच्या आड दडलेली वैदिक अधर्माची संस्कृती, मी धर्म म्हणत नाही, वैदिक हा धर्म नाही, अधर्म आहे. आणि वैदिकाची अधर्माची संस्कृती मातीत गाडून मानवतावादी संस्कृती निर्माण व्हावी याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा शाक्यपंथी राज्याभिषेक साजरा केला. आणि म्हणून उंच होतील माना, ताठ होतील नजरा, उंच होतील माना, ताठ होतील नजरा, बहुजनांच्या राजा शिवराया तुला मानाचा मुजरा, तुम्हा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या राज्याभिषेकाचा सोहळा या ऐतिहासिक नगरीमध्ये, ऐतिहासिक ठिकाणी आंबेडकर भवनमध्ये साजरा होत असताना आणि तोही महामानव राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातूच्या साक्षीने साजरा होत आहे. आणि म्हणून या शिवपीठावरील, या विचारपीठावरील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब, ज्यांची कामानिमित्त ज्यांना जावं लागलं ते रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब, माझ्या बरोबर ज्याने आपले मी परिवर्तनवादी किती आहे भाषणाचा, परिवर्तनाचा विषय हा भाषणाचा विषय नाही, तो आचरणाचा विषय आहे. ते आचरणशील असणारे संभाजी ब्रिगेड पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शिवश्री उत्तम बाबू कामटे साहेब, संतोष कराळे, तेजश्री पवार, कामटे ताई आणि माझ्या बरोबर अतिशय सुंदर असं माहोल बनवला, अक्षरशः परिवर्तनाचा जल्लोष बनवला असा माझ्या अगोदरचे वक्ते आदरणीय ॲडव्होकेट रोशन पाटील, या संयोजन समितीचे अध्यक्षा सीमाताई पाटील, मी संयोजकाचं या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो आहे. कार्यक्रम कोणता आहे? बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा शाक्यपंथी राज्याभिषेक आणि संयोजन समितीचे अध्यक्ष कोण आहे? महिला आहे. याचं कारण आहे, शाक्यपंथीय हा स्त्री सत्ताक मानणारी पंथ होता. लक्षात, शाक्य पंथीय या स्त्रियांना सन्मान आणि प्रतिष्ठा आणि समानता देणारा पंथ होता. शाक्य पंथ हा मातृसत्ताक पंथ होता. म्हणून संयोजन समितीनं बहुमत नसताना महिलांचा सीमाताई पाटीलला अध्यक्षपद दिलं. मी संयोजकाचा आभार.
त्या संविधानाचा मी जयघोष करतो, ज्या संविधानाच्या अनुषंगाने भारतभर प्रबोधन चालू आहे, पण त्या संविधानाच्या त्या संसदेमध्ये छितड्या छितड्या केल्या जातात. पण आमचे नेते काय म्हणतात? जर संविधानाला हात लावला तर हात छाटून टाकू. आज त्यांना प्रश्न आहे, किती छाटले. आज 351 हा आपला शिवराज्याभिषेक सोहळा आपण साजरा करतोय. माझ्या मायमावल्यांनो, या राज्याभिषेकाकडे पाहताना आम्ही मराठा म्हणून पाहू नये, बौद्ध म्हणून पाहू नये, हिंदू म्हणून पाहू नये, जैन म्हणून पाहू नये, ब्राह्मण म्हणून पाहू नये, किंबहुना मुसलमान म्हणून पाहू नये, पारसी म्हणून पाहू नये, लिंगायत म्हणून पाहू नये. तर हा राज्याभिषेक सोहळा तथागत गौतम बुद्धाच्या विचारांचा सोहळा आहे. तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचा जर सोहळा आहे तर या ठिकाणी कावटे साहेब मराठा समाजाचे आहेत, मी आगरी समाजाचा मुलगा आहे, ज्यांचं मार्गदर्शन होणार आहे ते आमचे बौद्ध समाजाचे बांधव आहेत. मी जाणीवपूर्वक या ठिकाणी घोषित करतोय की समाजामध्ये ब्राह्मणवादी व्यवस्था कोणता प्रयत्न करतो. फक्त 2 मिनिटासाठी चहा वाटण्याचा कार्यक्रम बंद करा, फक्त 2, चौगुले साहेब, फक्त 2 मिनिटासाठी. कारण अलिबाग मधून आम्ही आलोय, तर यासाठी आलोय की आपल्या समाजाचं प्रबोधन व्हावं. जे जे मला जाणतात त्यांना कल्पना आहे, मी 9वीच्या वर्गापासून प्रबोधन करतो. हे 891 भाषण माझं चालू आहे या ठिकाणी, मला अभिमान. आणि युट्यूब वरती सर्व भाषणं अवेलेबल आहेत.